कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुका भाजप अध्यक्ष सारंग माळेकर यांनी आज मेहकर शहरात आज भाजपचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कारण भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आला, त्याला पक्षातील आणि कमिटीतील अन्य नेत्यांनी आणि आमदारांना एकमतानं अनुमोदन दिलं. देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आज 12 दिवस झाले. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा पेच आज अखेर सुटल्याचं चित्र आहे. महायुतीतील भाजपनं आज मुख्यमंत्री पदासाठीच नाव जाहीर झालंय. आज भाजपचे अखेर मुख्यमंत्री पदाचे आणि विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. त्यानिमित्तानं आज मेहकर शहरातील तालुका अध्यक्ष सारंग माळेकर आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहात बघायला मिळाले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.